नागपूरजवळील कामठी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. 10,000 रुपयाच्या किरकोळ वादातून एका व्यक्तीने दुसऱ्यावर चाकू हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी नवीन कामठी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. काय आहे नेमकी घटना, पाहूया विशेष रिपोर्टमध्ये.
नागपूरजवळील कामठी येथील गवडीपुरा यादवनगर येथे राहणारे नितेश श्यामलाल सिरसाम यांनी काही महिन्यांपूर्वी शेजारी राहणाऱ्या आशिष हुसेन मेंढे यांच्याकडून 10,000 रुपये उधार घेतले होते. फेब्रुवारी 2025 मध्ये ही रक्कम घेण्यात आली होती. 12 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास नितेश सिरसाम हे मोटर स्टँड जवळील HP petrol पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात होते. त्याचवेळी आरोपी आशिष मेंढे यांनी त्यांना अडवले आणि उधार घेतलेल्या पैशांवरनं त्यांच्यासोबत जोरदार वाद घालण्यास सुरुवात केली. हा वाद विकोपाला गेला. आरोपी आशिष मेंढे यांनी नितेश सिरसाम यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर चाकूने पाठीवर आणि मानेवर सपासप वार केलेत. या हल्ल्यात नितेश सिरसाम गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीने मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जखमी नितेश सिरसाम यांच्या पत्नी अंजली नितेश सिरसाम यांनी नवीन कामठी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीच्या तक्रारीवरनं पोलिसांनी आरोपी आशिष हुसेन मेंढे, वय 38 वर्ष, याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम 109 जीवेठार मारण्याचा प्रयत्न करण्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक कदम यांनी तातडीने तपास करत आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास नवीन कामठी पोलीस करीत आहेत.
केवळ 10,000 रुपयाच्या वादातून झालेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळे कामठी परिसरात खळबळ उडाली आहे. नवीन कामठी पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. या घटनेतून किरकोळ आणि आर्थिक देवाणघेवाणीतून होणारे गंभीर गुन्हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. जखमी व्यक्ती लवकरच बरा व्हावा अशी अपेक्षा करूया.